आजच्या या अतिशय हृदय आणि अ- अविस्मरणीय अशा, माझ्या स्वतःच्या दृष्टीनं आणि माझ्या कुटुंबाच्या दृष्टीनं अतिशय अविस्मरणीय अशा या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावर उपस्थित असलेली माझी सुविद्य पत्नी डॉक्टर अर्चना सातपुते, माझी दोन्ही मुलं, त्याचबरोबर डी के वळसे पाटील साहेब, त्याशिवाय माझे जुने सहकारी अजित शिंदे, महेश गारगोटे, सम-, समोर उपस्थित असलेले सर्व अधिकारी, त्याच्यामध्ये अमृत शिंदे, संतोष कंक, विकास भोसले, लहुजी ठोकळ, कुणाल लिमकर, यादव जाधव आणि आता नवीन रुजू झालेले नीलकंठ गव्हाणे आणि माझ्यावर विशेष प्रेम करणारे पत्रकार बांधव प्रदीप चव्हाण राहिले आमचे पत्रकार बांधव. त्याच्यामध्ये सर्वांची नावं मी आवर्जून घेण्याचा प्रयत्न करतोय, कुणाचं राहिलं तर माझ्यावर रोष पुन्हा नव्यानं उत्पन्न करू नका, एवढी विनंती आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सुरेश जिवानी साहेब, त्याचबरोबर आमचे मित्र अशोकजी खरात साहेब आणि रवींद्रजी पाटे, त्याशिवाय नवनाथ फलके, आमचे मनोहर हिंगणे, त्याशिवाय मला वाटतं आणखी बरेच जण उपस्थित आहेत, कैलास बोडके आहेत. आणि आता मी एवढा भावनिक झालोय की आता मला वाटतं की मी जे काय ठरवलंय ते मी बोलू शकेन का नाही, कारण अतिशय हृदय असा हा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी अनेक जण उपस्थित आहेत, अनेक जणांना निमंत्रण सुद्धा दिलं होतं, काही लोक येऊ शकले नसतील. प्रदीपशी माझा संपर्क सातत्यानं होता, कारण मला अनेक लोकांनी फोन केले की जाण्यापूर्वी भेटायचंय आणि मग भेट एकत्र झाली तर आणखी चांगलं, म्हणून मी त्यांना सांग-, सांगत राहिलो किंवा जेव्हा निरोप समारंभ आहे तेव्हा एकत्र या, येऊ आपण, तेव्हा भेटू. त्यासाठी मग सगळ्यांनाच निमंत्रण दिलं होतं. आपले राहुल जोशी असतील, प्रवीण फल्ले, धर्मेंद्र कोरे, संजय खत्री, विलास कडलक, चेतनजी पारखे, महेश शेटे, हेमंत नाईक, विनायकजी खोत सर आहेत, यश मस्करे, जितेंद्र देशमुख, गणेश कोरे येऊ शकले नाहीत मला वाटतं. I C I C फाउंडेशनचे नितीन गुलव आहेत, निलेश कानव, तुकाराम काळे, अभिजित वर-, वरपे, आशीर्वाद चव्हाण, सागर आढाव, सुजय मदगे, आणि बाकी किरणजी वाजगे यांना पण निमंत्रण दिलं होतं. मेघनाथ चव्हाण, पराग जगताप, मनोहर हिंगणे आलेले आहेत. रमेश तांबे, कैलाजी बोडके सुद्धा आलेत. दत्ता मस्करे येऊ शकले नसतील कदाचित, मंगेशजी रत्नाकर आणि आवर्जून उपस्थित असलेले शेतकरी संघटनेचे अंबादासजी हांडे साहेब आणि मला वाटतं राजगुरव साहेब सुद्धा आहेत. मागं अनेक लोक आहेत ज्यांची नावं कदाचित माझ्याकडून विसरले असतील, त्या त्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या विभागीय कार्यालयातले सगळे लेखापाल, लिपिक, मुख्य लेखापाल, त्याचबरोबर विशेष करून क्षेत्रीय वनपाल, वन कर्मचारी, वनरक्षक, जो की क्षेत्रीय पातळीवरचा पाया आहे किंवा जो ॲक्च्युअली फूट सोल्जर आहे असं आपण ज्याला म्हणतो, ते हे सगळेजण ज्यांनी माझ्याबद्दल सद्भावना व्यक्त केल्या, शुभेच्छा दिल्या, त्याच्यामध्ये सर्वप्रथम विनायक खोत सर, विजय कोल्हे, नवनाथ फलके, सूरज जिवानी, डी के वळसे पाटील साहेब, रवींद्रजी पाटे, महेंद्रजी महेंद्र ढोरे, अंबादासजी हांडे, तृप्ती बोरसे, शरद उकिरडे, शिंदे वनपाल, काळे मॅडम, फापळे वनपाल, नितीन विधाटे, रुपेश जगताप, संतोष कंक, महेश गारगोटे, अजित शिंदे आणि अमृत शिंदे या सगळ्यांच्या सद्भावनाबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी मनोगत व्यक्त केलेले आहे. आणि या ठिकाणी मी माझ्या पूर्वीच्या कारकिर्दीबद्दल थोडक्यात सांगेन. खरं म्हणजे खूप वेळ झालाय, माझं भाषण तसं अर्ध्या तासाचं होऊ शकतं, पण तेवढा वेळ मी काय बोलू शकणार नाही, कारण तेवढाच भावना पण दाटून आलेल्या आहेत आणि मला वाटतं सगळ्यांच्या पोटात कावळे पण ओरडायला लागले. त्यामुळं बीडवरून बीडमध्ये मी साधारण दोन हजार सोळा सतरा ते एकवीस बावीस या कालावधीमध्ये पाच वर्ष साडेपाच वर्ष काम केलं. बीड जिल्ह्याची ओळख आपल्याला नव्यानं काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी झाली. तशीच अवस्था तेव्हा सुद्धा होती आणि त्या काळामध्ये तशा परिस्थितीत तिथून म्हणजे ताऊद सुलाखून निघून मी आलेलो होतो. आणि जुन्नरमध्ये येताना येण्यापूर्वी मला भारतीय वनसेवेमध्ये पदोन्नती मिळाली होती आणि येताना रुजू होताना एक भावना मनामध्ये होती की आपण एका पावनभूमीमध्ये आपलं कर्तव्य बजावण्यासाठी जाणार आहोत आणि ती पावनभूमी म्हणजे दुसरं तिसरं काही नसून छत्रपती शिवरायांची जन्मभूमी. त्यामुळं एक अनोखा असा भावना, अनोखी अशी भावना त्यावेळी होती आणि एक आपल्याला एक संधी मिळाली असंही मनातून वाटत होतं आणि या संधीचा आपण पुरेपूर उपयोग करून घेतला पाहिजे आणि एक चांगली ओळख वन विभागाची या ठिकाणी निर्माण केली पाहिजे असं मनामध्ये पुरेपूर ठरवून मी या ठिकाणी आलो होतो. आणि त्या त्यामध्ये मी किती यशस्वी झालोय किंवा नाही हे आपल्या बोलण्यातून सगळ्या आलेलंच आहे, इथली जनता बघते. खरं म्हणजे जुन्नर वन विभागामध्ये उत्तर पुणे जिल्ह्यातले चार तालुके येतात, जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर. आणि या जुन्नर वन विभागात मागच्या पंधरा वर्षामध्ये तीन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केलेले उपवन संरक्षक फक्त माझ्यापूर्वी जयरामे गौडा हे होते आणि त्यानंतर मी झालो. म्हणजे मी खरं म्हणजे मला भाग्यवान समजतो की मी पूर्ण तीन वर्ष इथं काम करू शकलो. त्या त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद निश्चितपणे असतील आणि छत्रपती शिवरायांचे सुद्धा आशीर्वाद असतील, म्हणूनच मी ते करू शकलो. आणि जे काही काम या ठिकाणी मी उभं केलं, जे काही माझं योगदान या ठिकाणी मी देऊ शकलो, ते त्या भावनेतून त्या आपल्या आशीर्वादामुळे ते शक्य झालंय. त्याबद्दल सगळ्यांचं मी त्या आशीर्वादाबद्दल मी सगळ्यांचं सर्वप्रथम ऋण व्यक्त करतो. मी केलेली कामगिरी परत इथं उद्धृत करण्यात काही मला असं पॉईंट वाटत नाही, पण थोडक्यामध्ये वनपर्यटनामध्ये माझा प्रयत्न गाईड प्रशिक्षणापासून मग तपासणी नाके तयार करून सुरक्षित, स्वच्छ आणि जबाबदार पर्यटन या ठिकाणी वनपर्यटन उभं राहावं असा या ठिकाणी होता. मग त्याच्यातलाच एक भाग आपल्या शिवनेरीवरती प्लास्टिक बंदी करण्यात आली आणि प्लास्टिक बंदी झालेला शिवनेरी हा महाराष्ट्रातला पहिला किल्ला झाला. एक अभिमानास्पद कामगिरी निश्चितच आहे. आणि मी मागच्या म्हणजे जेव्हा जॉईन झालो त्याच्या पूर्वी दोन वर्षापासून रखडलेली वनोद्यानाची कामं मार्गी लावली आणि त्याचं लोकार्पण त्यावेळेसचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते मागच्या शिवजयंतीला म्हणजे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करता आलं. ती ती एक संधी मला त्या ठिकाणी आदरणीय शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने लाभली, त्याबद्दलही मी खरं म्हणजे मी स्वतःला भाग्यवान समजतो. दोन पुस्तकांचं प्रकाशन करता आलं. जुन्नर तालुका पर्यटन असेल किंवा देवराई असेल, रहांगडे दाम्पत्याने त्यासाठी मेहनत घेतली होती. आज इथं मला वाटतं प्राध्यापक लहू गायकवाड नाही आहेत, ज्यांनी जुन्नर तालुका पर्यटन या पुस्तकामध्ये कळीची भूमिका बजावली होती. आणि प्रशिक्षणामध्ये विनायक खोत सरांनी अतिशय मोलाचं योगदान त्यांच्या टीमने दिलं होतं. अनेक नावं आहेत त्याचा उल्लेख या ठिकाणी होऊ शकत नाही, परंतु हे सगळं टीम वर्क होतं आणि जे काही काम झालंय ते त्या टीमच्या माध्यमातूनच होऊ शकलं. छत्रपती शिवराय वनोद्यान उभं राहिलं, त्या ठिकाणी आधी काय होतं हे अजितला चांगलं माहिती आहे आणि एक चांगल्या प्रकारचं कायापालट आम्ही करू शकलो. अजित शिंदे, प्रदीप चव्हाण आणि विशेष करून नितीन विधाटे यांचं नाव मी घेईन, कारण त्यांनी रात्रंदिवस त्या ठिकाणी काम केलं आणि एक चांगलं वन उद्यान आणि पर्यटक निवास उभं राहिलेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये म्हणजे एक काम अपूर्ण राहिलेलं आहे असं म्हणू शकतो मी की पुढच्या काळात त्याची पूर्तता होऊ शकेल. मी एक करून ठेवलंय की साधारण आठ वन उद्यानांना इको टुरिझम बोर्डाची, महाराष्ट्र इको टुरिझम बोर्डाची मान्यता मिळवून दिलेली आहे मागच्या एक वर्षाच्या काळामध्ये. त्याच्यामध्ये चारही तालुक्यामधले वन उद्यान आहेत, वन वन पर्यटनाचे प्रकल्प आहेत. ते जर पूर्ण झाले तर या ठिकाणचं पर्यटन एक जबाबदार पर्यटन, स्वच्छ पर्यटन, रोजगार निर्मिती देणारं पर्यटन आणि आगळं वेगळं असं वन पर्यटन या ठिकाणी उभं राहू शकेल त्या असा मला विश्वास वाटतो. त्याच्यामध्ये आमचे मित्र विलाजी कडलग आणि चेतन पारखे यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे, जितेंद्र देशमुख यांनी सुद्धा. आणि मानव बिबट संघर्ष पाचवीला पुजलेला आहे, इथं पंचवीस वर्षापासूनचा आहे. सर्वजण हतबल झालेले आहेत असं तर नाही म्हणता येणार, सर्वजण कणखरपणे सामना करतायत असंच इथली जनता, असंच आपण म्हणू शकतो. आणि त्याच्यामध्ये पत्रकार बांधवांची भूमिका तेवढीच महत्वाची राहिलेली आहे, कारण मी बीड सारख्या भागातून काम करून आलो आणि मला फरक जाणवला की इथले पत्रकार किती मॅच्युअर आहेत. आणि मानव बिबट संघर्षाची समस्या त्यामध्ये त्या हाताळणीमध्ये ते वन प्रशासनाची किती मोठी साथ देतात हे आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये अशोकजी खरात असतील, रवींद्रजी पाटे असतील, सुरेशजी वाणे असतील, सर्वजणच आहेत, कैलास बोडके असतील, सर्वजण आहेत. त्यांचं योगदान राहिलेलं आहे, म्हणूनच वन विभाग चांगल्या पद्धतीने पुढे जातोय. मी स्वतःला भाग्यवान समजतो की दोन वर्ष प्रयत्न करून मला म्हणजे बिबट निवारा केंद्राच्या विस्तारीकरणाची जागा मिळाली आणि ते विस्तारीकरण आता म्हणजे सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये प्रदीप चव्हाणनी खूप मोठं काम केलं ते मंजूर करून आणण्यासाठी. आणि माझी इच्छा अशी होती की माझ्या कार्यकाळामध्येच चाळीस पिंजरे तरी त्याचं उद्घाटन व्हावं, लोकार्पण व्हावं, परंतु ते मागच्या पावसामुळे मे महिन्यातलं शक्य होऊ शकलं नाही. परंतु मी निश्चितपणे त्याच्या लोकार्पणाला येणार आहे, कारण माझा जिव्हाळा, माझी जी काही नाळ आहे ती जुन्नरशी जोडलेली आहे, इथल्या बिबट्यांशी, इथल्या जनतेशी जोडलेली आहे. आणि त्या भावनेतूनच मी प्रत्येक घटनेच्या प्रसंगी नुसतं साक्षीदार झालो नाही, तर मी खात्रीनं सांगतो की इथल्या जनतेमध्ये मिसळण्याचा मी प्रयत्न केलाय. अंबादासजी हांडेंना सगळं माहिती, इथल्या लोकांना माहिती आहे. अनेक गोष्टी केलेल्या आहेत. आर आर टी साठीचे बेस कॅम्प असतील जे महाराष्ट्रात पहिल्यांदाच उभे राहिले, मेंढपाळांसाठीचे टेंट असतील किंवा सोलर लाईट्स असतील, ते सर्व म्हणजे सर्वप्रथम जुन्नर वन विभागामध्येच दिले गेले. अनायडर्स किंवा ए I system असेल, सौर कुंपण असेल, आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेखाली ही सगळी व्यवस्था आणून चारशे वन आपदा मित्र आपण तयार केले. खूप मोठ्या प्रमाणातलं वाहनं आणि दोनशे पन्नासच्या आसपास पिंजरे, थर्मल ड्रोन्स, अतिशय महत्वपूर्ण अशी सामुग्री मागच्या काळामध्ये उभी करता आलेली आहे. आणि त्यामध्ये I C I C फाउंडेशनचं नितीन गुरव आहेत मला वाटते, तर त्यांचंही योगदान मोठं आहे. दीपकजी पाटील आहेत. या सगळ्यामध्ये शास्त्रीय अभ्यासाची सुद्धा साथ आवश्यक असते आणि ती साथ आम्हाला राजगुरव आणि त्यांची कन्या यांच्या माध्यमातून मिळत गेली. आणि त्याचबरोबर धनंजयजी कोकणे जे वनरोई वाईल्ड लाईफ वार्डन आहेत त्यांनी सुद्धा वेळोवेळी या ठिकाणी काम केलं. धर्मेंद्रजी कोरे यांनी सुद्धा अनेकदा चांगल्या सूचना केल्या आणि म्हणून ही समस्या हाताळण्यामध्ये बऱ्यापैकी यश आता यायला लागलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट आपल्याला पुढच्या काळामध्ये दिसणार आहेत. मगाशी महेंद्र डोरेंनी सांगितलं की मी एक प्रश्न त्यांना विचारला होता की माझ्या काळामध्ये ही हा संघर्ष शिकव म्हणजे शिगेला जाईल का, तर ते सांगताच येत नव्हतं. परंतु माझं दुर्दैव असं म्हणता येईल किंवा ती वेळ अशी होती की शेवटच्या एक दीड वर्षामध्ये तो संघर्ष शिगेला पोचला. परंतु ती या दृष्टीने संधी होती की सगळी ही व्यवस्था पुढच्या काळासाठी मोठ्या प्रमाणात उभी राहिली आणि आता पुढच्या काळामध्ये जो काही संघर्ष आहे तो हाताळण्यासाठी त्याची फार मोठी मदत या ठिकाणी होणार आहे. बिबट्यांची नसबंदी होणार आहे का नाही हे केंद्र शासनच सांगू शकेल, परंतु आज जी व्यवस्था उभी राहिली आहे ती इथल्या वन कर्मचाऱ्यांना, इथल्या जनतेला उपयुक्त ठरते आणि ठरत राहणार आहे, याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. माझा पिंडच असा राहिलाय की मी शिस्तीला प्राधान्य दिलंय, वन कायद्याच्या अंमलबजावणीला प्राधान्य दिलंय, त्यामुळेच अतिक्रमण निष्कासन सुद्धा मोठ्या प्रमाणात झालं. जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यामधलं जवळपास साडेचारशे एकरवरचं अतिक्रमण निष्कासित झालं आणि त्या ठिकाणी पुन्हा वन उभारण्याचं काम टीम वर्क म्हणून आपण सगळ्यांनी वन कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. त्यात सगळ्या R F O, A C F, वनपाल आणि वनरक्षकांचा फार मोठा रोल राहिलेला आहे. आणि मी टाइमली वर्क म्हणजे आपल्याला जरी वाटलं की आता एवढं कडक होऊ नका किंवा इतकं चांगलं नाही, हार्ट अटॅक येईल एखाद्याला, असं वाटू शकतं, पण माझ्या मनामध्ये तशी काहीच भावना नसते. मग मगाशी वाणी साहेब बोलून गेले की वरून जरी कोण बोललं लक्षात नाही माझ्या, पण फणसासारखं व्यक्तिमत्व आहे आणि खरंच मी तसाच आहे असं म्हणायला काय हरकत नाही. माझ्या पत्नीला चांगलं माहिती. वरून जरी कडक वाटत असलं तरी मी तेवढाच मृदू स्वभावाचा आहे किंवा तेवढाच भावनिक आहे. आणि जनतेमध्ये जेव्हा एखादी दुर्दैवी घटना घडते तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी सुद्धा आलेलं आहे. वाणी साहेबांनी ते रेकॉर्ड सुद्धा केलेलं आहे. कारण माणूस म्हणून अधिकारी अधिकारी अधिकाराच्या ठिकाणी असतो, पण तो शेवटी कधी ना कधी माणूस म्हणून त्याची भावना जागवतोच आणि ती भावना नैसर्गिकपणे बाहेर येत असते, ती कुणीही टाळू शकत नाही. आणि तेच माझ्या बाबतीत सुद्धा झालेलं आहे. त्यामध्ये पत्रकार बांधवांना सुद्धा मी त्यांच्याशी समन्वय साधण्याचा अनेकदा प्रयत्न केला. इतर घटक असतील, पत्रकार बांधव असतील, मग त्याची सुरुवात आमच्या सहा जानेवारी दोन हजार तेवीसच्या पत्रकार दिनापासून झाली होती. आम्ही बिबट निवारा केंद्रामध्ये सन्मान सोहळा आयोजित केला होता सर्व पत्रकार बांधवांचा. त्यानिमित्तानं बिबट निवारा केंद्राची पाहणीही झाली आणि सर्वांचा सर्वांची ओळख झाली, सर्वांना सर्वांचा परिचय झाला आणि त्यांचा सन्मान करण्यात आला. परत ते रिपिटेशन जुन्नरच्या नंतर आंबेगाव आणि खेड तालुक्यामध्ये मी पुढच्या वर्षाच्या पत्रकार दिनाला केलं होतं. अनेक पर्यटन संस्था आणि सामाजिक संस्थांनी सहभाग दिला वृक्षारोपण आणि वनपर्यटनामध्ये. त्याच्यामध्ये मग सह्याद्री गिरी गिरिभ्रमण संस्था असेल, जुन्नर रेस्क्यू टीम असेल, शिवनेरी ट्रेकर्स असेल, जुन्नर पर्यटन विकास संस्था असेल, good morning group, Decent foundation आणि आता जे टी डी एम तर फार जोमानं काम करते आणि वनपर्यटनामध्ये त्यांचं फार मोठं योगदान पुढच्या काळामध्ये राहणार आहे. विभाग माझ्या विभागीय कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांनी दुसऱ्या चाकाची जी काही जबाबदारी असते, प्रशासनाची दोन चाकं असतात, एक म्हणजे फील्डवरचं आणि दुसरं कार्यालयात, तर ती दुसऱ्या चाकाची जबाबदारी माझ्या विभागीय कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांनी अतिशय समर्थपणे सांभाळलेली आहे. आता इथं सुरडकर जे नाही आहेत उपस्थित, ते येऊ शकले नाहीत, त्यांनी आणि त्यांच्या टीमनं, तृप्ती बोरसे आणि सर्व टीम, त्यांनी अतिशय चांगली साथ मला दिली आणि त्यामुळं मी हा जो काही रथ आहे तो चांगल्या प्रकारे हाताळू शकलो. माझा प्रयत्न फक्त कामाचा बोजा ठेवणे लोकांवरती, कर्मचाऱ्यांवरती, अधिकाऱ्यांवरती असा नसायचा. प्रयत्न मी हाही केला की एक क्रीडा स्पर्धा सर्वप्रथम विभागीय कार्यालयाच्या स्तरावर आयोजित झाली. तो जुन्नर वन विभागाच्या इतिहासातला पहिला प्रसंग होता. दो दोन हजार तेवीसच्या जानेवारी महिन्यामध्ये विभागीय क्रीडा स्पर्धा आयोजित केली. त्याचं कारणच हे होतं की रोजच्या कामामधून थोडासा विरंगुळा सुद्धा मिळाला पाहिजे आणि आपल्या क्रीडा गुणांना वाव मिळाला पाहिजे, हा त्या त्यामागची भावना होती आणि एक नवीन ऊर्जा उत्पन्न झाली पाहिजे. तर तो प्रयत्न सुद्धा मी या ठिकाणी केला. आणि ह्या सगळ्यामध्ये हे काम करत असताना खरं म्हणजे कुटुंबाची साथ नसेल तर कुणीच करू शकणार नाही. त्यामुळे माझी सुविद्य पत्नी डॉक्टर अर्चना सातपुते, पुत्र आरव सातपुते, दिवि मुलगी दिविजा सातपुते यांचं मला नेहमीच पाठबळ राहिलेलं आहे आणि त्यांची साथ अतिशय खंबीर राहिली. म्हणूनच मी आपण आपल्या बोलण्यातून जे काही व्यक्त झालेलं आहे, माझ्याविषयीचं जे काही मत किंवा जे काही माझ्या योगदानाच्या स्वरूपामध्ये जे आपल्याकडून आलं ते त्यांच्या सहभागामुळे, त्यांच्या साथीमुळे आणि आई वडिलांच्या आशीर्वादामुळेच मी करू शकलो. आणि मी शेवटी विसरणार निश्चितच नाही इथल्या लोकप्रतिनिधींना, कारण त्यांनी <laughs> म्हणजे वेगळ्या उद्देशाने घेऊ नका त्याला, परंतु त्यांनी मला ताऊ सुलाखून काढलं, जे बीडमध्ये होऊ शकलं नाही ते इथं झालं. मग त्याच्या त्यामुळं सर्वांचे, सर्व लोकप्रतिनिधींचे म्हणजे चांगल्या भावनेतून, अतिशय चांगल्या भावनेतून मी आभार मानतोय, कारण कारण प्रत्येक माणूस काहीतरी अपूर्ण असतंच त्याच्यामध्ये. म्हणून माझ्यामध्ये ज्या काही अपूर्णता आहेत किंवा जे काही उणीवा आहेत त्या त्यांनी बाहेर काढल्या असतील कदाचित, मी कसं वागायला नको हे त्यांना सांगायचं असेल. म्हणून मी विशेष करून सर्व लोकप्रतिनिधींचा प्रतिनिधींचं, त्याच्यामध्ये आदरणीय आशाताई बुचके असतील, आदरणीय शरददादा सोनवणे असतील, त्यानंतर सत्यशील दादा असतील, त्यांची साथ राहिलेली आहे. आणि आमचे मित्र माजी आमदार अतुलजी बेनके असतील, त्याचबरोबर दुसरे मित्र माननीय खासदार डॉक्टर अमोल अमोलजी कोल्हे असतील, शिवाजी दादा सुद्धा अतिशय, त्यांनी सुद्धा फार मोठी मोलाची साथ या कारकिर्दीमध्ये दिलेली आहे. इतर तालुक्यातमधले आमदार, त्याच्यामध्ये मग दिलीप म्हणजे आता मा माजी गृहमंत्री दिलीपजी वळसे पाटील, अशोक बापू पवार, दिलीप दिलीपांना मोहिते पाटील आणि या सर्वांनी, याशिवाय इतर ज्यांची नावं मी घेऊ शकलो नाही त्या सर्व लोकप्रतिनिधींनी सुद्धा चांगली साथ माझ्या कारकिर्दीला, माझ्या कामाला या ठिकाणी दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्या वक्त्यांनी म्हणजे ज्यांनी मनोगत व्यक्त केली त्यांनी जे जे काही सांगितलंय ते माझ्या चांगल्या लक्षात आहे, हे या ठिकाणी मी आवर्जून नमूद करतो. आणि पुढच्या काळामध्ये माझं व्यक्तिमत्व मोडेल पण वाकणार नाही, असंच राहणार आहे हे ठामपणे सांगतो.
परंतु त्याचबरोबर हे सांगतो की ज्या ठिकाणी जिथं गरज पडेल तिथं मी वन कर्मचाऱ्यांच्या मदतीला धावून जात आलोय आणि जात राहणार आहे, हे पण या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो. पुढच्या कारकिर्दीच्या आधी जाणून घेतील लोक की साहेबांनी किती लोकांना सस्पेंड केलेलं आहे. कदाचित हा दशकपूर्ती झाली असेल, कदाचित आठ दहा लोक सस्पेंड झाले असतील, परंतु त्यामध्ये वैयक्तिक कोणताही द्वेष, वैयक्तिक टार्गेट करण्याची भावना बिलकुल नव्हती. जे लोक कमी पडत होते त्यांनाच त्यांच्यावरच कारवाई झाली. अंतिम कारवाई करताना सुद्धा वेतनवाढी तात्पुरत्या स्वरूपात रोखल्या गेल्या. काही गंभीर घटनांच्या बद्दल मग वेगळं स्वरूप असू शकेल, परंतु त्यामध्ये कोणती अशी भावना निश्चितपणे नव्हती. आणि मी हे आवर्जून या ठिकाणी सांगतो की अभिमानानं सांगतो की मी जसं कारवाईच्या बाबतीमध्ये पुढे होतो तसंच सत्कार किंवा कौतुक करण्याच्या बाबतीत सुद्धा पुढे होतो. मला खात्री आहे की मी सर्वप्रथम मीच या विभागामध्ये दरवर्षी वन कर्मचाऱ्यांचा उत्कृष्ट कार्याबद्दल सत्कार करायला सुरुवात केली, याचे सगळेजण साक्षीदार आहेत. आणि आता ते पुढं कायमस्वरूपी राहावं अशी माझी अपेक्षा आहे. पुढच्या माझे जे या ठिकाणी जे उपवन संरक्षक सध्या रुजू झाले ते माझे चांगले मित्र आहेत, माझे सहकारी राहिलेले आहेत प्रशांत खाडे, आणि ते माझे बॅचमेट आहेत. त्यांना मी अनेक माझ्या सूचना दिलेल्या आहेत, त्या निश्चितपणे ते आपल्यासाठी लाभदायी ठरतील आणि वेळोवेळी मार्गदर्शनाची जिथं गरज पडेल तेव्हा मला आपण कॉल करू शकता. कधीही असं आता मानू नका की कसं कॉल करायचं, आता सगळं संपलंय, आता वेगळ्या भूमिकेत गेलोय मी, त्यामुळे आता काही घाबरायचं काही कारण नाही कोणाला. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, अतिशय हृदय असा सत्कार सोहळा माझ्या कुटुंबासह आपण या ठिकाणी आयोजित केला, संपन्न केला, त्याबद्दल आपले सगळ्यांचे, आयोजकांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सर्व उपस्थित ज्यांचे नाव घ्यायचे राहिले त्यांचे सुद्धा सगळ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपण माझ्या पुढील वाटचालीसाठी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यासाठी सुद्धा आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. तीन आठवड्यापासून वाट पाहतोय पुढच्या पोस्टिंगची, कदाचित काही मोठं काम माझ्यावर सोपवायचं असेल राज्य शासनाला, असं असू शकेल. Some big responsibility is waiting for me असं मी मानतो, कारण नेहमीच मी सकारात्मक राहिलेलो आहे आणि सकारात्मक राहणार आहे. परत एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.